विडिओ viral झालाय बरं का, बघितला का? आपल्या मेंढराच नाही पण मेंढराच आपल्या पण विडिओ viral झालाय की. तर मित्रांनो, आता एवढ्यातच मेंढरं आली होती. मेंढराचा व्हिडिओ करता करता दादा मला म्हणले, तुमचं व्हिडिओ नेहमी आम्ही बघतो आणि व्हिडिओला लाईक वगैरे असतात. तर त्यांच्या मेंढराचं मी एक टाईम व्हिडिओ केलं होतं, तर ते व्हिडिओ viral झाले. त्यांनी बघितले, त्यांनासनी आवडलं, म्हणून ते आता मला म्हणतात, दादा कधी पण येता जाता आमच्या मेंढराचा व्हिडिओ करत जावा. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडलं नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, विसरू नका.